नाव काय? संदीप कासरून यांच्याकडून बोली लागले. पहिल्या चेंडूवर पहिला विकेट काढला तर निखिल यांना 100 रुपयाची देणगी आहे. पहिल्या चेंडूवर पहिला विकेट काढला तर 100 रुपयाची देणगी आहे. निखिलसाठी खास ऑफर आहे. निखिल एक महत्वाचा खेळाडू,
हा कोण इथला आहे काय?
कोंडेगावचा सुपुत्र.
कोण
पहिला चेंडू निखिल यांचा केतनसाठी. समोरही बॅट्समन आहे तेवढा ताकदीचा. पंच 22 व्हाईट बॅट, बॅटची कडा, बॅट एज. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली होती 1 या आकड्यावर. निखिल आणि सलामीला आलेला फलंदाज स्ट्राईकवर येते अनु. बाउन्सर मारला होता. रनआउटचा चान्स, रनआउटचा चान्स. चित्त्याच्या वेगाने चपल भागताना व्हाईट प्लस 2 धावा, टोटल 3 धावा. खराब थ्रो म्हणावा लागेल. व्हाईट प्लस 2 धावा. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली ती 4 या आकड्यावर. 1 चेंडू 4 धावा. 1 बाउन्स देताना पंच. कोंडे संघ दुसऱ्या फेरीतला हा सामना खेळताना 1 बाउन्स, 1 चेंडू 4 धावा. हरेश्वर संघ वर्सेस कोंडे असा सामना, दुसऱ्या फेरीतला सामना. ओ स्टंप मिस होताना पंच वाईट डिक्लेअर करताना धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली होती 5 या आकड्यावर. जर्सी नंबर 5 गौतम गंभीर, 5 धावा, 1 चेंडू 5 धावा. पाहूया निखिल आपल्या संघासाठी कमबॅक करतोय का? फुल टॉस बनवला, यॉर्कर लेनचा चेंडू होता. एक धाव पूर्ण, दुसरी धाव. खराब फिल्डिंग म्हणावी लागेल. तिसरी धाव, तिसरी धाव, रनआउटचा चान्स, पंच रनआउट. अनु रनआउट होऊन तंबूमध्ये परत. मोठा मासा गला लागलेला आहे. इन फॉर्म बॅट्समन अनु तंबूमध्ये परत.
13 धावा झाल्या आतापर्यंत. 3 चेंडू 13 धावा. केतन ऑन फायर. एक धाव पूर्ण. धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या पोहोचली ती 14 आकड्यावर. केतन जसवली बागमांडला विभाग सर्वात महागडा खेळाडू ठरला होता तोच हा केतन हरेश्वर संघाला बिलॉंग करताना. लेफ्ट हँडेड बॅट्समन स्वतः कर्णधार यश ऑन the strike. Fielding मध्ये बदलाव करताना 4 चेंडू 14 धावा. निखिल, ओ जबरदस्त बॉल, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा कमबॅक करतोय निखिल आपल्या संघासाठी. 5 चेंडू आणि 14 धावा. कमबॅक करतोय निखिल. शेवटचा चेंडू असणार आहे या षटकामधला. शेवटचा चेंडू. 100 रुपये अजूनही लागू आहेत पहिल्या विकेटसाठी. ओ यॉर्कर, व्हाईट यॉर्कर मारण्याच्या नादामध्ये व्हाईट बॉल. धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या पोहोचलेली आहे ती 15 या आकड्यावर. 5 चेंडू 15 धावा. शेवटचा चेंडू असणार आहे.
शेवटचा चेंडू पहिल्या षटकामधला. यशच्या पट्ट्यामध्ये आला, कार्यक्रम करून टाकला. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या 21.
त्याचा पॅटर्न लय हटके, ट्रेंडिंग मध्ये आला.
वन साइड हीरो है यो, वन साइड हीरो है.
वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय.
मंथन अंडर 19चा हा खेळाडू आपल्या संघासाठी पाहूया कितपत योगदान देतोय मंथन. ओ, केतन यांच्या रडारमध्ये आला होता, पाठवला सीधा स्ट्रेटला. षटकार, 95 मीटर दुरीवर गेला हा षटकार. धावसंख्येमध्ये वाढ,
75 नाही, जास्त झाला.
34 धावा.
34 धावा. शेवटचे 3 चेंडू शिल्लक या इनिंग मधले. पुन्हा एकदा यश, यशने मारा चढवला. लगातार 2 चेंडूवर 2 षटकार. 88 मीटर दुरीवर गेलेला हा षटकार. धाव संख्येमध्ये वाढ, धाव संख्या पोहोचली. बॉल दे ना सर. आहे आहे, नको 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 फेकू नको. 4 चेंडू 40 धावा. यश हरेश्वर संघाचा नायक कोंडे संघासाठी खलनायक साबित होताना पुन्हा एकदा बॅटची कडा.
बसला नाही.
एक धाव पूर्ण, 2 धाव देखील पूर्ण. स्ट्राईकला 2 धावावर समाधान मानावे. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली आहे ती 42, 42 धावा. शेवटचा चेंडू असणार या षटकामधला, या इनिंग मधला. दुसऱ्या फेरीतला हा तिसरा मुकाबला. यानंतर होणारा सामना असणार आहे कुरवडे वर्सेस वालवटी. मंथन पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर तयार. स्वतः कर्णधार यश पाहूया आपल्या संघासाठी. ओ स्ट्रेट ड्राईव्ह फटका, एक धाव पूर्ण. एका धावावर रनआउटचा चान्स. खराब थ्रो म्हणावा लागेल रायडू यांचा. 2 धावा देखील पूर्ण. षटक समाप्त. धावसंख्या 44. 12 चेंडू आणि 45 धावांचं आव्हान असणार आहे. 12 चेंडू 45 धावा. जबरदस्त.
चेंडू 45 धावा. सामना जिंकायचा असेल तर प्रत्येक चेंडूवर चौकाराची गरज. क्रिकेटमध्ये अशक्य असं काही नाहीये. 12 चेंडू 45 धावा. प्रवीण घोलप यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक षटकारामागे कोंडे गावासाठी 100 रुपयाची देणगी आलेली. निखिल आणि आदेश.
हा, नाही, आदेश, आदेश. प्रवीण घोलप.
प्रवीण घोलप, अमोल शिगवण आणि संदीप कासरूम प्रत्येकी षटकारामागे 100 रुपयाची देणगी आलेली आहे कोंडे गावासाठी. आपल्या गावाला सपोर्ट करताना कोंडे गावाचे क्रिकेट फॅन्स आणि केतन श्रीवर्धन विभागातील एक बलाढ्य खेळाडू म्हणून ओळखला जातो, महत्वाचा खेळाडू केतन बॉलिंग मार्कवर तयार. पहिला चेंडू आदेश यांना, बाउन्सरचा मारा, निर्धाव चेंडू. कुरवडे आणि वालवटी संघ दोन्ही संघाचे कर्णधार स्टेज येण्याची कृपा करावी.
सुजल शिगवण 1000 रुपये.
प्रत्यक्ष.
सुजल शिगवण.
सुजल शिगवण यांनी प्रत्येक षटकारामागे 1000 रुपयाची देणगी दिली आहे कोंडे गावासाठी, खास कोंडे गावासाठी. सुजल शिगवण कोंडे गावचे सुपुत्र यांनी प्रत्येक षटकारामागे 1000 रुपयाची देणगी. पंच निर्धाव चेंडू +1 बाउन्स, 2 चेंडू अजूनही खातं खोललं नाही आदेश आणि निखिल यांनी. पंचांकडे व्हाईटची दाद मागताना पंच सुद्धा साथ देताना खातं खोलताना कोंडेगाव.
2 चेंडू 1 धाव. केतन बॉलिंग मार्कवर सज्ज. काही चेंडू त्यांना समजला नाही. पंचांकडे वाईटची दाद मागताना पंच सुद्धा साथ देताना 2 चेंडू 2 धाव. 12 चेंडू आणि 8 षटकारांची गरज. जर सामना जिंकायचा असेल तर 12 चेंडू आणि 7 षटकार. 12 चेंडू आणि 7 षटकारांची गरज. आतापर्यंत 2 चेंडू झालेले आहेत. 10 चेंडू आणि 7 षटकार. सामना जिंकायचा असेल तर 2 चेंडू 2 धाव. तिसरा चेंडू केतन यांचा आदेशसाठी. बॅटची लिडिंग एज,
काय चाललंय?
निर्धाव चेंडू. चौथा चेंडू, पहिला गडी बाद. आदेश आउट होऊन तंबूमध्ये परत.
तिथंच झाला.
4 चेंडू आणि 2 धावा आतापर्यंत. मजबूती.
11 धावा. यॉर्कर लेनचा चेंडू. जबरदस्त बॉलिंग अनु यांच्याकडून पाहायला मिळते आपल्याला. धाव संख्या स्थिर, धाव संख्या 11. 11 धावा, एक गडी बाद. शेवटचे 2 चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. शेवटचा चेंडू असणार आहे, शेवटचा चेंडू असणार आहे. शेवटचा चेंडू अनु यांचा निखिलसाठी. निर्धाव चेंडू. अशा प्रकारे हरेश्वर संघाने तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. विजय संघाचे आभार.